वृषभ रास. वृषभ राशीसाठी आठवडा स्थैर्य, धीर आणि प्रगतीची नवे द्वारे उघडणारा ठरणार असून तुमच्या जीवनात अनेक गोष्टी स्थिरावण्यास सुरुवात होणार आहे. मनातील अनिश्चितता धीमेपणाने दूर होत जाईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या भावनांवर अधिक नियंत्रण ठेवू शकणार आहात आणि त्यामुळे तुमच्या बोलण्यात तसेच निर्णयांमध्ये एक वेगळं वजन जाणवेल. त्यामुळे इतरांना तुमच्यावर अधिक विश्वास ठेवणं सोपं होईल. करिअरच्या दृष्टीने आठवडा प्रगतीची नवी दालने उघडणारा असून तुमच्या परिश्रमाला आणि सातत्याला योग्य मान्यता मिळण्याची शक्यता अधिक वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या नजरेत तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल. तुम्ही दाखवलेली शांत, संयमी पण प्रभावशाली कामशैली वातावरणात तुमचा दर्जा उंचावणारी ठरेल. कोणतेही काम हातात घेण्यापूर्वी शांतपणे विचार करण्याची तुमची पद्धत या आठवड्यात तुम्हाला सतत योग्य निर्णय घ्यायला मदत करेल आणि त्यामुळे चुकांची शक्यता अत्यंत कमी होईल. नोकरी बदलण्याचा विचार करत असलेल्या वृषभ राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात अचानक एखादी उत्कृष्ट किंवा स्थिर संधी समोर येऊ शकते, जी आर्थिकदृष्ट्या आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत लाभदायक ठरेल. धंदा किंवा व्यवसाय करणाऱ्यांनी हा आठवडा अत्यंत सकारात्मक असणार असून महत्त्वाचे व्यवहार यशस्वी होतील आणि त्यामुळे आर्थिक स्थैर्याच्या दिशेने तुम्ही एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकाल. व्यवसायातील काही जुने अडकलेली कामं या आठवड्यात पूर्णत्वास जातील. त्यातून मिळणारा लाभ पुढील काही आठवड्यांसाठी तुमचा मजबूत पाया तयार करण्यासाठी उपयोगी ठरेल. नवीन भागीदारी करण्याचा विचार करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात व्यक्तीची पार्श्वभूमी नीट तपासून बघून त्याप्रमाणे निर्णय घ्यावा. योग्य व्यक्ती ह्या काळात मिळण्याची शक्यता लक्षणीयरित्या जास्त आहे. आर्थिक घडामोडींच्या दृष्टीने तुम्हाला या आठवड्यात शांत आणि स्थिर प्रवाह जाणवेल, कारण मागील काही महिन्यांपासून ज्या गोष्टींची चिंता होती त्या हळूहळू योग्य मार्गाला लागू शकतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे चांगले संकेत दिसायला लागतील आणि तुमच्या दीर्घकालीन आर्थिक योजना आर्थिक स्थिर आणि सुरक्षित दिशेने जाण्यास लागतील. या आठवड्यात घरगुती खर्चात किंचित वाढ होईल, पण ती पूर्णपणे आवश्यक गोष्टींवर होणार असल्याने ती तुमच्यासाठी ताणदायक ठरणार नाही. कुटुंबातील वातावरण अत्यंत शांत, प्रेमळ आणि आपुलकीचे राहणार असून तुमची उपस्थिती घरात सामंजस्य निर्माण करणारी ठरेल आणि इतरांवर तुमचे शब्द खोलवर परिणाम करतील. एखादा जुना तणाव किंवा असमाधान कुटुंबात असेल तर त्याचे निराकरण या आठवड्यात शांततेने होण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण तुम्ही अधिक परिपक्व दृष्टिकोनातून ह्या आठवड्यात सगळ्या गोष्टी हाताळणार आहात. दाम्पत्य जीवनात वृषभ राशीच्या जातकांना स्थिरता आणि आपुलकी वाढणार असून जोडीदाराशी संवाद अधिक प्रामाणिक, प्रेमपूर्ण आणि सखोल होणार आहे, ज्यामुळे नात्यातील मजबूती अधिक वाढणार आहे. काही जोडप्यांना ह्या आठवड्यात एकत्र एखाद्या महत्त्वाच्या निर्णयावर सहमती घ्यावी लागेल आणि तो निर्णय दोघांसाठीही दीर्घकालीन सुखदायक फळ प्राप्त करून देईल.
प्रेमसंबंध असलेल्या व्यक्तींसाठी हा आठवडा भावनिक उबदारपणा देणारा आहे. तुमचा साथीदार तुमच्या शांत, स्थिर आणि विश्वासार्ह स्वभावामुळे तुमच्याकडे अधिक आकृष्ट होईल. नवीन प्रेमसंबंध सुरू करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा शुभकारक ठरणार असून एखाद्या शांत, समजूतदार व्यक्तीशी तुमची या आठवड्यात भेट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या स्वभावाशी शान जुळवणारी व्यक्ती तुम्हाला या आठवड्यात मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रता, मनशांती आणि अभ्यासातील सातत्य वाढवणारा असून कठीण विषयातही शांतपणे आकलन होऊ शकेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना या आठवड्यात उत्तम प्रगती जाणवेल आणि शिक्षक अथवा मार्गदर्शकांकडून मिळणारे सल्ले अत्यंत उपयुक्त ठरतील. आरोग्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्यतः अनुकूल असला तरी काही वृषभ राशीच्या जातकांना थकवा, अशक्तपणा किंवा पचनासंबंधी किरकोळ त्रास अनुभवावा लागू शकतो. त्यामुळे आहारावर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. पाणी कमी पिण्यामुळे डिहायड्रेशन किंवा त्वचेचे त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतात. त्यामुळे शरीरातील ओलावा टिकवण्यासाठी भरपूर पाणी प्या, ते आवश्यक आहे. झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी योग्य दिनक्रम पाळणे आणि रात्री उशिरापर्यंत मोबाईलचा वापर न करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या सवयी तुमच्यासाठी विशेष प्रभावशाली या आठवड्यात ठरणार आहेत. कामाच्या ठिकाणी आणि घरात दोन्हीकडे तुम्हाला तुमच्या संयमी आणि गंभीर स्वभावामुळे आदर मिळेल आणि लोक तुम्हाला मार्गदर्शक मानतील अशी परिस्थिती या आठवड्यात निर्माण होणार आहे. जुन्या मित्रांसोबत पुन्हा संवाद सुरू होईल आणि त्यांच्या भेटीमुळे तुमच्या मनात एक भावनिक समाधान आणि आनंदाची भावना निर्माण होईल. या आठवड्यात काही आध्यात्मिक अनुभव येऊ शकतात आणि तुम्हाला स्वतःला शांत आणि स्थिर ठेवण्याची प्रबळ इच्छा जाणवेल. त्यामुळे ध्यानधारणा किंवा प्रार्थना तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तुमच्या आत्मविश्वासात एक वेगळी चमक येईल. तुम्ही घेतलेले निर्णय अत्यंत विचारपूर्वक आणि दीर्घकालीन नियोजनाच्या मार्गावर चालणारे असतील. प्रवासाचे योग या आठवड्यात हलके असले तरी एखादा छोटासा व्यावसायिक किंवा कुटुंबियांसोबतचा प्रवास तुमच्यासाठी आनंददायक ठरणार आहे. तुमच्या कामाच्या संबंधित काही महत्त्वाचे संपर्क ह्या काळात निर्माण होतील. त्याचा फायदा तुम्हाला पुढील काळात स्पष्टपणे जाणवेल. तुमच्या व्यक्तिमत्वातील एक विशेष स्थैर्य, ठामपणा इतरांना प्रेरणा देईल आणि त्यामुळे लोक तुमच्या सल्ल्याला महत्त्व देऊ लागतील. कामातील स्पर्धात्मक वातावरणही तुम्ही शांत राहून परिणाम साध्य करू शकणार आहात आणि इतरांच्या तुलनेत तुम्ही अधिक स्थिर मानसिकतेकडे पुढे जाल. या आठवड्यात तुमच्यावर ग्रहस्थितीचा विशेष सकारात्मक प्रभाव राहणार असून तुम्हाला आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या ही स्थिती अधिक मजबूत बनवेल. जुन्या अडथळ्यांवर हळूहळू मात करून तुमची वाट मोकळी होईल आणि त्यामुळे जीवनातील पुढील निर्णय अधिक आत्मविश्वासाने तुम्ही घेऊ शकाल. तुमच्यावर नकारात्मक परिणाम करणाऱ्या लोकांपासून तुम्ही दूर राहण्याचा निर्णय घ्याल आणि तो निर्णय तुमच्यासाठी योग्य दिशेतील महत्त्वाचा टप्पा ठरेल.
या आठवड्यात एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता असून ती तुमच्या मनात आनंदाची आणि शांततेची भावना निर्माण करेल. तुमच्या प्रयत्नांचे फलित तुम्हाला या आठवड्यात दिसायला लागेल आणि त्यातून तुमच्या मनातील गोष्टींबाबत उत्तम ऊर्जा निर्माण होईल आणि हा आठवडा तुमच्यासाठी शहाणपण, स्थिरता आणि योग्य दिशा दाखवणारा असून तुम्ही घेतलेले निर्णय जीवनात दीर्घकालीन प्रगती घडवतील. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे पांढरा व गुलाबी. ShubhaAnk आहे दोन व सहा. शुभवार आहे शुक्रवार. शुभ दिनांक आहे एक डिसेंबर व पाच डिसेंबर. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवी महालक्ष्मीसमोर कापूर लावून शांतपणे श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र सत्तावीस वेळा जप करा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि मनातील चिंता दूर होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल.